वारी सोहळा म्हटला की आनंद आणि एक यात्रेचं स्वरूपच या वारी सोहळ्याला प्राप्त होतं. नक्कीच ज्या गावांमध्ये हा पालखी सोहळा मुक्कामी असतो त्या ठिकाणी दुकान लावणारे जे फुगे आहेत, लहान मुलांची खेळणी, या खेळणींचे संपूर्ण दुकान असेल ते किती वर्षापासून लावतायत, काय मोटरसायकलवरती हा संपूर्ण या दुकानाचा हा गाडा ते अगदी डोंगरगण असेल, मोठमोठ्या डोंगरातून घाटातून मार्ग काढत प्रत्येक गावामध्ये पालखीच्या आधी पोहोचून या ठिकाणी तो दुकान लावायचा आणि वारकऱ्यांमध्ये किंवा यात्रेमध्ये जे येणारे लोक आहेत त्यांचा या ठिकाणी ती वस्तू खरेदी करतात. काय सांगाल, किती वर्षापासून आपण दुकान लावताय?
7 वर्षापासून.
कशा पद्धतीने या दुकानाचा माल खरेदी केला जातो, कशी तुमची दिनचर्या असते?
आपल्याला फक्त या देवमार्गातून पूर्ण करायकरता आपलं त्याच्या माल हा संगमनेरवरून माल घेतो, नाशिकवरून आणतो, पण जे 2 रुपये 4 रुपये जे मिळतील त्याच्यात आनंद मानतो आपण.
नाही, हा माल कुठून आणता, कसं आणता, रोज किती किलोमीटर,
असं
काय काय वस्तू आहे तुमच्याकडं?
आपल्याकडे बॅटऱ्या, वारकऱ्यांकरता पानगोंगटे, असं किरकोळ फुगे फागे असं.
तुम्ही पूर्ण त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर चालता का?
नाही, सिन्नरवरून निघतो
कुठपर्यंत
पंढरपूरपर्यंत.
पूर्ण करतात?
रिटर्न पालखीला असतो.
रिटर्न पालखीला पण असतात.
हा, रिटर्न पालखीला असतो.
या निमित्ताने वारी पण घडते का?
हा, या निमित्तानं वारी, या निमित्तानंच आपल्याला भगवंत दिसतो.
इतर वेळेस काय करता मग?
इतर आपल्या बाजारच असतो, हाच धंदा असतो आपला असं.
ठीक.